तर सर्वात आधी तेलाचा दिवा लावून पूजेला सुरुवात करावी. धूप अगरबत्ती सुद्धा लावून घ्यावी. दिव्याची हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यावी आणि नमस्कार करावा. त्यानंतर एका जागेवर विड्याची जोडपाने ठेवून त्यांवर अक्षतांचं आसन तयार करून घ्यावं आणि त्यावर गणपतीची मूर्ती किंवा त्याऐवजी सुपारीची स्थापना करावी व गंध, अक्षता, फूल वाहून ओम गम गणपतये म्हणत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावी आणि गणपती बाप्पांना तुपाच्या निरांजनाने ओवाळून घ्यावे. गणपती पूजन झाल्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करावी. सर्वप्रथम वडाला जल अर्पण करावे, त्यानंतर पंचामृत अर्पण करावे आणि त्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाणी अर्पण करावे. यानंतर हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यावी. तसेच वस्त्रमाळ सुद्धा अर्पण करावी. यानंतर नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य अर्पण करण्यासाठी पानाने आसन बनवून त्यावर विड्याची जोडपाने ठेवून घ्यावीत व आपण सोबत आणलेले सुपारी, हळकुंड, खोबरे, खारीक, बदाम, गूळ आणि दक्षिणा या सर्व वस्तू एक एक करून जोडपानांवर ठेवून घ्याव्यात. या नैवेद्याची हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करून पूजा करून घ्यावी. त्यानंतर उजव्या हातात पाणी घेऊन तीनदा पाणी गोलाकार फिरवावे आणि मनोभावे नमस्कार करून